छत्रपती संभाजीनगर शहरातील बारूद गरनाला येथे नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्या शेख मजीद शेख गफूर याला सिटी चौक पोलिसांनी गुरुवारी अटक केली आहे. त्याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीच्या एकूण 370 गोळ्या जप्त करण्यात आल्या आहेत.
शेख मजीद हा बारुदनगर येथे गोळ्या विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी यांना मिळाली होती. यावरून पंचवैज्ञानिक तज्ज्ञ यांना घेऊन उपनिरीक्षक प्रशांत मुंढे, अर्जुन कदम या पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांची अंगी झडती घेतली असता त्यांच्याकडे निट्रोसून 10 नावाच्या एकूण 370 गोळ्या सापडल्या. तो रिक्षाचालक असून नशेच्या गोळ्या विक्रीचा त्याचा साईडधंदा असल्याची माहिती पोलिसांना दिली. या प्रकरणी सिटी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई औषध निरीक्षक व्ही. डी. मरेवाड यांच्यासह पोलीस हवालदार मुनीर पठाण, अंमलदार इप्पर, त्रिभुवन टकले, सोहेल पठाण वाहुळे आदींनी केली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.